नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. पुण्यासाठी वाहतूक कोंडीची समस्या काही वेगळी नाही. शाळा सुटल्या की शाळांसमोर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. अशाच एका शाळेसमोर आपण आलेलो आहोत. कल्याणीनगर परिसरातील बिशप शाळेसमोर आपण आहोत. या शाळेतून विद्यार्थी ज्यावेळी सुटतात त्यावेळी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. शाळेच्या परिसरात दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर वाहने उभी केली जातात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. खरं तर शाळेला दोन गेट आहेत. शाळेच्या मागच्या बाजूला सुद्धा एक गेट आहे. त्या गेटमधनं विद्यार्थ्यांना सोडवता येऊ शकतं, परंतु पुढच्या गेटमधनं विद्यार्थी जात आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतो. या रस्त्यावरनं जाणाऱ्या प्रवाशांना, जे एअरपोर्टकडे जातात त्या एअरपोर्टकडे जाणाऱ्या प्रवाशांनाही त्याचा फटका बसतो. अनेक वेळा त्यांचं विमान मिस होतं, त्यांची फ्लाईट त्यांना योग्य वेळी न पोहोचल्यामुळे ते प्रवास करू शकत नाही, अशी समस्या त्यांच्यासमोर अनेक वेळा निर्माण होते. त्यामुळे या वाहतूक कोंडीची समस्या कशी सोडवावी याबद्दल अनेक वेळा प्रश्नही उपस्थित केले गेले. पण आता पोलीस प्रशासन आणि शाळा प्रशासन यांनी ही समस्या सोडवण्याची गरज आहे, तेव्हाच हा प्रश्न सुटेल अशी येथील नागरिकांची, पालकांची सुद्धा मागणी आहे.